तुम्ही जर चांगलं काम केलं तर पोस्टर बॅनर लावायची काही गरज नाही. मी 45 वर्ष झाले मंत्री आहो. विमानतळावर मला घ्यायला कुत्राही येत नाही, कुत्रा फक्त येतो. तो का येतो? कारण मी Z+ सिक्युरिटीमध्ये आहे म्हणून ते दोन पोलीसवाले त्याला पहिले फिरवून घेतो. बाकी कार्यकर्ते नाही येत, अध्यक्ष नाही, आमदार नाही, आणि हार तर कोणी आणतच नाही. आता तुम्ही दिले, मी घेतले, मी काही बोललो नाही. पण नागपूरला मी एकदा माझा सत्कार झाला त्यावेळी मी म्हटलं की असे हार फक्त माणसाला एकदाच टाकतात लाईन लावून. यात काही ठेवलेलं नाही आहे. गरिबाची सेवा केली पाहिजे, गावं सुखी समृद्ध संपन्न झाली पाहिजे, सिंचनाच्या सुविधा प्राप्त झाल्या पाहिजे, कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग झाले पाहिजे, Pre cooling plant, cold storage, logistic park. मी विसरलो, आत्ताच मला स्टेजवर मागणी केली की इथे रेल्वे स्टेशनच्या बाजूला 50 एकर जागा मी कलेक्टर मॅडमला विचारलं आणि मी आताच वसंत खंडेलवाललाही जबाबदारी दिली, पाटणी साहेबांनाही सांगितलं की जिल्हाधिकाऱ्याकडून हा प्रस्ताव उदय सामंतकडे द्या आणि माझ्याकडे पाठवा. मी 2 लाख कोटी रुपयाचे लॉजिस्टिक पार्क देशात बांधतोय. मी वाशिमला लॉजिस्टिक पार्क मंजूर करतो, फक्त तुम्ही प्रपोजल माझ्याकडे पाठवा, पैसा मी.